Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, या क्षणाला तू जरा पवित्र संदेश ऐकत असशील तर तुझे कल्याण होणारच आहे, हे निश्चित आहे. तुझ्या प्रयत्नांना यश देणारा, तुला आशीर्वादित करणारा आणि तुझ्या संयमाला, धीराला आता बक्षीस मिळणार आहे. मला माहीत आहे की तुम्ही खूप काही धैर्य ठेवले आहे. तुम्ही प्रतीक्षा करत होतात, म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत येणे तुमच्या भाग्याचे द्वार उघडण्यासारखे आहे. तुम्ही या संदेशाला संपूर्ण ऐकून घ्या. तुमच्या मनातील भीती, भय नष्ट करणारे, आशीर्वाद देणारा हा संदेश आहे. जिथपर्यंत तुमच्या मनातली भीती जात नाही, तुम्ही तिथपर्यंत सक्षम होत नाही. पुढील कार्य तुम्हीच करणार आहात, तेव्हा पाऊले पुढे टाका, विचार करणे थांबवा आणि कृतीवर लक्ष केंद्रित करा. जेव्हा जेव्हा नकारात्मक विचार येतात तेव्हा देवाचे स्मरण सुरू ठेवा. तुम्ही पाहाल की अगदी पुढल्या क्षणाला तुमच्या मनातून ते सर्व काही नष्ट करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. आज तुमच्या मनातून ती सर्व भीती, भय नष्ट करणारा स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही एकाग्र चित्ताने ऐकला तर तुमच्या मनातील ते सर्व काही नष्ट केल्या जाईल आणि सकारात्मकता, सकारात्मकता, ऊर्जा आणि अधिक आनंद तुमच्या मनात प्रवेश करू लागेल. तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारा हा संदेश असेल, कारण यात काही संकेत आहेत जे तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करतील, तुम्हाला त्या दिशेने वळवतील जिथे तुमच्यासाठी यश आहे, अनुभव आहे, आनंद आहे आणि तुमच्यासाठी दिव्य ज्ञान आहे. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा माझे बाळ हा संदेश ऐकेल त्याच्यासाठी त्याच्या मनातील पवित्र विचार जागृत होऊ लागतील. कधीकधी तुम्ही नकारात्मक ऊर्जेने खूप काही अशा गोष्टी करू लागता जिथे ते करण्याची आवश्यकता नाही, तिथे थांबण्याची देखील आवश्यकता नाही. पण तुमचे मन फिरून फिरून त्याच ठिकाणी जाऊ लागते जिथे नकारात्मकता आहे, जिथे नकारात्मक विचार आहेत. मग तिथून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे, ते म्हणजे भगवंताचे, परमेश्वराचे नामस्मरण करणे होय, दिव्य ज्ञान प्राप्त करणे होय.
देव तुमच्या मार्गात मोठे आनंद पाठवायसाठी तयार आहे. तुम्ही जर ते स्वीकारण्यास तयार असाल तर होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे, बक्षीस स्वीकार आहे असे टाईप करा. तुम्ही आणि तुमचे संपूर्ण कुटुंब देवाच्या आशीर्वादाने, देवाच्या चमत्काराने भरल्या जाणार आहात. त्यासाठी तुम्ही तयार असावे. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा हा पवित्र संदेश तुमच्यापर्यंत येणे म्हणजे तुमच्या नशिबाचे द्वार उघडणे होय. येत्या काळात देव तुम्हाला ती प्रगती, ती संपन्नता, ते आरोग्य आणि आनंद, ती विपुलता, ती भरभराट देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, भगवंत म्हणतात, आर्थिक प्रगती वेगवान गतीने होण्याआधी हा संकेत रूपी संदेश तुला मिळेल. तू याला ऐकशील तेव्हा तुला काही संकेत प्राप्त होतील. माझ्या प्रिय बाळा, मी आनंदाचा वर्षाव करतो. मी तुझ्या इच्छा पूर्ण करतो आणि तुला सुखाने, आनंदाने परिपूर्ण करतो. तुझ्या विद्यात वाढ करतो, तुला सकारात्मकता प्रदान करतो आणि तुझ्या प्रत्येक अडलेल्या कार्यात तुला मदत करतो. तुला जर माझी मदत हवी आहे तर होय स्वामी, मला तुमची मदत हवी आहे असे टाईप करा. काही विचित्र लोक तुमच्या कार्यात बाधा बनवतात, अडचणी आणण्याचा प्रयत्न करत आहेत, पण ते सफलतेला प्राप्त होणार नाहीत. तुमच्या आयुष्यात ते अडचणी निर्माण करू शकण्यापासून वंचित राहतील, कारण देवाचा आशीर्वाद हा तुमच्यासोबत आहे, तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जेव्हा पुढे चालाल तेव्हा तुमच्यासाठी आशीर्वाद आहेत, चमत्कार आहेत, आर्थिक संपन्नता, विपुलता आणि ती भरभराट वेगवान गतीने तुमच्या दिशेने प्रवाहित केल्या जात आहे. त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. देव तुम्हाला आणि तुमच्या कार्यांना पाहत आहेत. माझ्यापासून कोणतेही कार्य लपलेले नाही. मला माहीत आहे की माझे बाळ कोणत्या दिशेने जाऊन त्याची इच्छित प्रगती साध्य होईल. म्हणून मी तुला त्या मार्गावर नेतो, ती प्रगती प्रदान करतो आणि तुझे प्रश्न सोडवतो. तू जर आजचा हा दिव्य, पवित्र आणि खूप काही तुला प्राप्त करून देणारा संदेश ऐकत असशील तर येणारे आठवडे तुझ्यासाठी खूप काही भरभराट घेऊन येत आहे. मला माहीत आहे काही कठीण वाटत असताना तुझ्यासाठी हे सर्व काही सकारात्मक विचार स्वीकार करणे कठीण होऊ शकते, पण नकारात्मकता दूर ठेवलीस तर हे सकारात्मकता तुला प्राप्त होईल. मी पाठवलेली ऊर्जा तुला प्राप्त होईल आणि तुझ्या मनात निरंतर सकारात्मकता प्रवाहित होऊन तू त्याच मार्गाने वळवल्या जाशील जिथे तुला देवांचे आशीर्वाद प्राप्त करून पोहोचायचे आहे. माझ्या बाळा, नकारात्मकता दूर कर. जे काही विचार तुझ्या मनात येत आहेत की तू हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, असे नकारात्मक विचार मनात घेऊ नकोस, कारण तू प्रत्येक क्षणाला ऊर्जावान आहेस आणि मी तुला ती ऊर्जा प्रदान करतो, तुला सकारात्मक बनवतो. अनपेक्षित यश तुमच्या मार्गात येत आहे. मनाचे समाधान, आनंद परत मिळणार आहे. तुम्ही भाग्यशाली आहात, म्हणूनच हा संदेश तुम्ही निवडला आहे, कारण हे निवडीसाठी मी तुम्हाला निवडले आहे. कारण कधीकधी तुमच्या मनात जे काही येते ते घडावे असे तुमची इच्छा असतानाही तुम्ही मागे राहू पाहता आणि काही तुमचे शत्रू तेच पाहू इच्छितात की तुम्ही सदैव मागे राहावे, तुम्ही पुढे जाऊ नये, तुम्ही शत्रूवर चाल करू नये किंवा त्यांना हरवण्याचा एकही प्रयत्न करू नये असेच तुमचे शत्रू इच्छितात आणि वारंवार तुम्हाला त्या प्रगतीपासून लांब जाण्याचा प्रयत्न तुमच्या मार्गात पाठवतात. कित्येक लोक शत्रूचा सामना करण्याआधीच स्वतःला हार मानून कबूल करतात, पण तसे तू करू नकोस, कारण तुझ्या इच्छाशक्तीत मी ते प्रेरणा देत नाही. मी तुला उलट सांगतो की जर कोणी तुझ्या मार्गात येत आहे आणि तुझा मार्ग सरळ आहे, सोपा आहे आणि सहज तुला प्राप्त करायचा आहे, तर तुला तुझ्या मार्गावर चालत राहावे लागेल. काही निर्णय घ्यावे लागतील जे तुझ्यासाठी कठोर असू शकतात, तुला परिश्रमाला भाग पाडू शकतात, पण ते निर्णय घे, पुढे चालत राहा, कारण या परिश्रमांचे फळ गोडच मिळणार आहे. बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या वेदना, दुःख आणि ताणतणाव मनातून काढून टाकणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तू शेवटपर्यंत ऐकत आहेस, कारण माझी कृपा तुझ्यावर निरंतर आहे. तुझ्या मनाचे समाधान वाढेल आणि तुला ऊर्जा प्राप्त होईल. तू आनंदाने परिपूर्ण होशील. तुझ्या कुटुंबातील प्रेम, आनंद, एकोपा वाढेल आणि तू अधिक वेगवान गतीने कार्य करण्यास सक्षम होशील, कारण ते आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तू ऐकशील तेव्हा तुझे मनातील समाधान वाढेल, कारण तुला माहीत असेल की आता काही संकेत आहेत की देव तुला त्या सर्व काही त्रासातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवत आहे. जर तुला हे मार्गदर्शन आवडले असेल, स्वीकार असेल तर होय म्हण आणि हे स्वीकार कर. देव म्हणतात, तू आता अशा हंगामात प्रवेश करणार आहे जिथे तुझे विरोधक तुझ्या बाजूला स्वतःहून जातील आणि तू ते श्रेष्ठ कर्म करशील आणि प्रगती देखील करशील. तुझे इच्छित तुला प्राप्त होईल, समाधान मिळेल, ते मनाचे आनंद मिळतील आणि तुझ्या कुटुंबातील प्रेम, एकोपा नेहमीच जुळून राहील. तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला मोठ्या यशाची हमी देणारा समृद्धी, ऐश्वर तुमच्या मार्गात पाठवणारा हा दिव्य संदेश तुम्ही ऐकत आहात, कारण देवाने ते तुमच्यासाठी पाठवलेले आशीर्वाद, चमत्कार आहेत. एक मताने तुम्ही जेव्हा पुढे जाल तेव्हा तुमच्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होत असताना, ऐश्वर प्राप्त होत असताना तुम्ही पाहणार आहात. तुम्ही तुमच्या कार्यात प्रगती करत जाल आणि ती समृद्धी, ऐश्वर तुमच्या मार्गात पुढे येत राहील. तुम्हाला माहीत आहे की पुढे पाऊल टाकणे म्हणजे प्रगतीच्या मार्गाने वळणे होय. प्रयत्न करत राहा, हार मानू नका, काहीही कुणाला सांगू नका आणि आपल्या मनाप्रमाणे अधिक प्रयत्नांसाठी पुढे चालत राहा, कारण सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तुमचे शत्रू हार मानतील इतकी प्रगती तुम्ही साध्य कराल, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्या बाजूने कार्य करतील. तुम्ही चमत्कारांचा अनुभव या दिवसात करणार आहात, त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. जर सज्ज असाल तर होय म्हणून स्वीकार करा. आशीर्वाद, चमत्कार येतील. तुम्ही तुमच्या भाग्यात ते अद्भुत परिवर्तन पाहाल जे सकारात्मक आहे, जे तुम्हाला ऊर्जावान बनवणार आहेत. जर तुम्ही तुमच्या शक्यतांसाठी प्रयत्न करत आहात तर तुम्हीच पुढचे विजेता व्हाल. जर तुम्ही यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत आहात तर तुम्हीच पुढील विजेता व्हाल. देव म्हणतात, तुला मी कधीही हरू देणार नाही, तू फक्त प्रयत्न थांबवू नकोस. बाळा, काही गोष्टी तुझ्या हाती नसतानाही काही नकारात्मक येत आहे, पण ते सर्व काही एक दिवस बाजूला जाईल, कारण देव तुझ्या सर्व काही सकारात्मकतेला वाढवत आहे. तुझी सुख, समृद्धी, ऐश्वर तुझ्या मार्गात आहे. पुढे जा आणि ते प्राप्त कर, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी ते समृद्धीचे आशीर्वाद तुला प्रदान करतो. तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहे. मार्गात कधीकधी काही अडचणीही येतील, तरीही घाबरून जाऊ नको, कारण वेळोवेळी योग्य वेळेवर ते तुझ्यापासून दूर केल्या जाईल आणि तुझ्यासाठी ते आनंद पाठवले जातील. कुटुंबातील स्नेह, प्रेम आणि गोडवा तुम्हाला प्राप्त होईल. ज्या सुसंवादांसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात तेच तुम्हाला मिळणार आहेत. स्वतःला एकटे मानू नकोस, कारण तुझा देव निरंतर तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वतःला सक्षम करण्यासाठी तुला जे काही करता येते ते करत चल, कारण मी सदैव त्यांची साथ देतो जे स्वतःवरही विश्वास ठेवतात. स्वतःला कधीही अशा कमकुवतपणाने, दुःखाने, वेदनेने आणि त्या खूप काही त्रासाने, गंभीर परिणामांनी भिवून जाऊ नका, कारण ते योग्य वेळेवर सर्व काही त्रास निघून जाणार आहेत आणि तुम्ही अधिक आनंद प्राप्त करणार आहात. तुमची सुख वाढवल्या जाणार आहेत. तुमचे आनंद आणि मन समाधानाने भरल्या जाईल. तुम्हाला इतकं दिल्या जाईल की तुम्ही देवांना आठवण कराल, तुम्ही देवाची प्रार्थना कराल आणि देवांना धन्यवाद द्याल. जर तुम्हीही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर आताच श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुमच्या मार्गात सुख, समृद्धी, आनंद, प्रगती, ऐश्वर पाठवोत आणि तुमच्या सर्व काही कल्याणार्थ स्वामी माऊलीचा आशीर्वाद निरंतर तुम्हाला मिळत राहो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी माऊलीवर जे कोणी विश्वास ठेवतात, स्वामी नामाचा जप करतात आणि सर्व काही आपले कर्म करत पुढे जातात, त्यांना प्रसिद्धी, आनंद, आरोग्य, विपुलता आणि भरभराट नक्कीच प्राप्त होते. तुम्हीही प्राप्त करू इच्छित असाल तर आताच देवावर विश्वास ठेवून देवा माझे कल्याण करा असे टाईप करा. देवाने वचन दिले आहे, हम गया नहीं जिंदा है. या अभय वचनावर तुमचाही विश्वास असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी लिहायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.